गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संजय राऊतांची नीती काही लोकांना पचत नव्हती, ते अस्वस्थ होते. त्यांना राऊतांनी उत्तर दिलंय. त्यांच्या नेहमीच्या लिखाणानं जे दुखावले होते त्यांचे योगदान राऊतांच्या अटकेत आहे. पस्तीस कंपन्या अशा होत्या ज्यामध्ये खूप भ्रष्टाचार होत होता. त्यांची माहिती राऊतांनी देशाच्या काही प्रमुखांना दिली. कंपन्यांवर कारवाई झाली नाहीच, पण संजय राऊत यांना तुरुंगात जावं लागलं, अशा शब्दात आपल्या भावना पुस्तक प्रकाशनावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केल्यात. जेथे भ्रष्टाचार आहे त्याविरोधात संजय राऊत नेहमीच लिहितात. Maharashtra त काही लोक चुकीचं काम करत असताना त्यांच्यावर कारवाई होत नव्हती. त्यांच्याबद्दल देशातील काही प्रमुख नेत्यांना त्यांनी प्रश्न विचारले, मात्र ते न आवडल्यानं संजय राऊतांवर सूडबुद्धीनं कारवाई केली गेली, असं मत पवारांनी मांडलं आहे.
सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सगळे बंधू भगिनी, आजचा हा कार्यक्रम एक लक्षात राहणारा असा हा आजचा कार्यक्रम आहे. संजय राऊत यांनी जे काही शंभर दिवस अर्चना राऊत या माहीत असलेल्या जेलमध्ये घालवले आणि तिथले सगळे अनुभव लिखित स्वरूपामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर मांडले. कुणी गुन्हा केला असला, त्याच्यावर केस झाली असेल, त्याचा निकाल लागला असेल, तर असं संकट काही लोकांच्या येत असतं. पण संजय राऊतांनी काय केलं होतं? संजय राऊत नेहमीच सामनामध्ये जी रोखठोक भूमिका मांडतात ती आपल्या स्वभावाप्रमाणे मांडत असत.
की त्यांची लेखणी काही लोकांना पचत नव्हती, ते अस्वस्थ होते, बहुतेक संधीची वाट पाहत होते आणि त्यांना संधी दिली. पत्ता ही एक जी वस्ती आहे त्या प्रकरणात पत्ता चाळीमध्ये कष्ट करणारे मध्यमवर्गीय लोक राहत होते आणि त्यांच्या निवाऱ्याचा काही प्रश्न निर्माण झाला, त्या चाळकऱ्यांना खरं घरं मिळावी अशा प्रकारची मागणी त्यांच्याकडून होती आणि ते पोचले संजय राऊतांच्याकडे. आणि त्याच्यामध्ये संधी मिळाली की त्यांच्या नेहमीच्या लिखाणामुळे जे दुखावलेले होते त्या शासकीय यंत्रणेला ईडी यांचं योगदान या प्रकरणात अधिक आहे. आणि ईडीने जी केस केली त्याच्यामध्ये संजय राऊतांचा यत्किंचितही संबंध नसताना त्याच्यामध्ये त्यांना गुंतवण्याच्या संबंधीची जिथं अन्याय होतो, अत्याचार आहे, त्याच्या विरुद्ध सामना उभा राहतो आणि ते काम अखंड प्रमाण त्यांचं चालू होतं. शासकीय यंत्रणेमध्ये जिथं भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध ते नेहमीच येतात याची कल्पना आपल्या सर्वांना आहे. आणि मुंबईमध्ये, Maharashtra मध्ये काही लोक चुकीचं काम करतात हे माहीत असताना त्यांच्या संबंधीची कारवाई होत नव्हती. संजय राऊतांनी खासदार म्हणून देशाच्या प्रमुखांना या संबंधीचं पत्र लिहिलं आणि जे लोक शासकीय यंत्रणा यांच्याशी भ्रष्टाचाराच्या मार्गानं संबंध ठेवतात अशा लोकांच्या मार्फत पैसे कसे गोळा केले जातात याचं सविस्तर लिखाण त्यांनी केंद्र सरकारला कळवलं. त्याच्यामध्ये जवळपास तीस पस्तीस लोक असे होते, कंपन्या अशा होत्या की ज्यांच्याकडून पैसे काढले गेले आणि ती रक्कम अठ्ठावन्न कोटीच्या आसपास. आणि ही माहिती संजय राऊतांच्याकडे आल्याच्या नंतर त्यांनी देशाच्या प्रमुख लोकांना लिखित स्वरूपात दिली. त्याचा परिणाम एकच झाला, कारवाई झाली नाही, त्यांना आत जावं लागलं, त्यांना अटक करण्यात आली. शंभर दिवस त्या ठिकाणी राहता आलं आणि त्यांनी हे पुस्तक लिहिलं. त्यामुळं आम्हा लोकांना अनेकांना ते वाचल्यानंतर कळेल की तिची स्थिती काय आहे आणि ती स्थिती ही निश्चितपणानं दुरुस्त करायचा विचार आज न उद्या हा आपल्याला करावाच लागेल. त्यांच्या जेलमध्ये सगळ्या आठवणी आणि अनेकांची भेटीगाठी, त्यांचा अनुभव हा लक्षात येणार आहे. एकनाथ खडसे आमचे सहकारी आहेत. त्यांचे जावई हे इंग्लंडमध्ये होते. टाटा कन्सल्टन्सी या संस्थेमध्ये मोठ्या जॉबवर होते. खडसेंच्यावर इथं काहीतरी तक्रार झाली, त्यांना त्रास होईल असं कळलं म्हणून त्यांचे जावई लंडन सोडून इथं आले आणि इथं आल्याच्या नंतर ईडीने त्यांना अटक केली. त्यांचा काही संबंध नव्हता, त्यांना अटक केली आणि त्यांना तुरुंगवास त्या ठिकाणी आला. अनेक लोक त्या ठिकाणी होते. अनिल देशमुख इथं आहेत. अनिल देशमुखांच्यावर एका शासकीय अधिकाऱ्यांनी तक्रार केली, त्यांनी शंभर कोटीचा भ्रष्टाचार केला आणि शेवटी केस जी कोर्टात गेली त्याच्यामध्ये शंभरचा आकडा गेला, त्यातले दोन शून्य गेली आणि एक कोटीचा भ्रष्टाचार हा त्यांच्यावर आरोप केला गेला. आणि आरोप करणारे जे लोक आहेत ते अधिकारी असे होते की राज्य सरकारने भ्रष्टाचाराच्या संदर्भात त्यांच्या संदर्भात काही कारवाई केली, पण त्यांना राहावं लागलं त्या ठिकाणी. असे अनेक नावं सांगता येतील. भोसलेंचा उल्लेख या ठिकाणी केला, पण मला एका गोष्टीची गंमत वाटली की सगळी मंडळी त्या ठिकाणी त्रास होता पण कधी नमले नाही, एकत्र राहिले, एकमेकाला धीर देत राहिले आणि त्या माध्यमातून त्या सगळ्या संकटातून ते बाहेर कसं निघतात या संबंधीची काळजी घेतली. हे पुस्तक प्रसिद्ध होणार आहे हे गेले दोन दिवस आपण वाचतो, टेलिव्हिजनवर पाहतो. मला आश्चर्य वाटतं की सत्ताधारी पक्षाच्या लोकांना ते पुस्तक अजून न वाचता कसं समजलं मला माहिती. आणि प्रचंड टीका त्या पुस्तकावर आणि राऊतांच्या गेले दोन दिवस आपण या ठिकाणी पाहतो. कुणी सांगितलं की मी बाल साहित्य वाचत नाही, कोणी आणखीन काही सांगितलं, अनेक मतं त्या ठिकाणी दिलेली आहे. मी हे जे पुस्तक लिहिलं आणि त्याच्यातून जी माहिती येते ती बघितल्याच्या नंतर एकंदर सत्तेचा गैरवापर कसा होतो याचं उत्तम लिखाण या पुस्तकाच्या माध्यमातून Maharashtra आतल्या जनतेच्या समोर आलेली आहे. ही जी ही जी यंत्रणा आहे ती कशी वागते याचं उत्तम लिखाण या पुस्तकामध्ये आहे. मला आठवतं आहे, केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळात त्यावेळी मी होतो. चिदंबरम आमचे सहकारी होते आणि चिदंबरमनी कायद्यामध्ये कशी दुरुस्त करायची आवश्यकता आहे या संबंधीचा प्रस्ताव हा मंत्रिमंडळाच्या समोर आणला.
तो वाचल्याच्या नंतर मी डॉक्टर मनमोहन सिंगांना सांगितलं की हे जे प्रस्ताव आहे हा अत्यंत घातक आहे, हा आपण करता कामा नये. त्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की जो गुन्हेगार म्हणतो, पोलीस म्हणतात, ईडी म्हणतात, त्यांनी स्वतः मी गुन्हा केला नाही हे सिद्ध करा आणि त्या संबंधीची तरतूद ही कायद्यामध्ये प्रस्तावित केली. मी स्वच्छ विरोध केला की हे करू नका, उद्या राज्य बदललं तर त्याचा परिणाम आपल्याला सुद्धा भोगावा लागेल. पण ते ऐकलं गेलं नाही, राज्य केलं आणि पहिली ॲक्शन ही चिदंबरम यांच्यावर घेतली गेली, त्यांना अटक केली गेली. सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी झाला आणि विशेषतः विरोधकांच्यावर अशा केसेस ह्या अधिक केल्या जातील ही शंका माझ्यासारख्याला होती. आता हे जे काही लिखाण केलं त्याच्यामध्ये राऊतांनी दोन राजवटीचा उल्लेख केलेला आहे, एक एन डी एच्या काळात आणि नंतर यू पी एच्या काळामध्ये. आणि ईडीने कोणत्या पक्षांच्या केसेस केल्या याची माहिती दिली. एन डी एच्या काळामध्ये एकोणीस जणांच्यावर कारवाई केली होती. यू पी एच्या काळामध्ये नऊ लोकांच्यावर आरोपपत्र दिलं, अटक कुणालाही केली गेली नाही. पण एन डी एच्या काळामध्ये Congress, T M C, Rashtrawadi Congress, Shiv Sena, Dramuk, D M K, Biju Janata Dal, R J D, Baspa, Samajwadi Party, T D P, A A P, Marxwadi Communist Party, National Conference, Anna Dramuk, Manase, T R S एवढ्या पक्षाच्या नेत्यांच्यावर चौकशा करून केसेस करण्यात आल्या. याचा अर्थ देशाचं सबंध अपोजिशन हे तुम्ही उद्ध्वस्त करायचं या कायद्याच्या माध्यमातून हा निकाल या ठिकाणी घेतलेला होता.
आणि त्याचाच परिणाम अनेकांना त्या ठिकाणी सहन करावा लागला. माझं एवढंच मी विचार करतोय, हे पुस्तक वाचल्याच्या नंतर कधी Maharashtra च्या किंवा देशाच्या जनतेनं देशात परिवर्तन केलं तर पहिलं काम हे करावं लागेल की मूलभूत सामान्य माणसाचा, राजकीय पक्षाचा जो अधिकार आहे तो या ईडी कायद्याचा आधार घेऊन उद्ध्वस्त करायचा. जी काही तरतूद कायद्यामध्ये झालेली आहे ती तातडीने बदलली पाहिजे आणि त्यासाठी काय करावं लागेल ते करणं याच्यामध्ये आम्हा लोकांना लक्ष द्यायची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे पुस्तक जे कोणी वाचतील त्याचे अर्थात राज्यकर्ते जे असतील त्यांनी याच्याकडे गांभीर्यानं बघायची गरज आहे. राज्य येतं जातं, निवडणुका जिंकतात हरतात, पण न्यायव्यवस्था ही लोकांच्या समोर आदर्श अशी असली पाहिजे. ती व्यवस्था ईडी सारख्यांच्या हातात दिलेल्या शक्तीमुळं जर आपला निर्णय घेण्याच्यासाठी इच्छा असून सुद्धा मर्यादा येत असतील तर किती बदलाची आवश्यकता आहे याची खात्री ही आपल्या सगळ्यांना पाहिजे. माझ्या मते राऊतांनी हे फार मोठं काम केलं हे पुस्तक लिहून, आणि त्याच्यामुळं विचार करणारे लोक, माझी खात्री आहे की याच्यात दुरुस्ती करण्याची जी आवश्यकता आहे, सत्तेचा गैरवापर हा सतत केला जातो, ती जी संधी राज्यकर्त्यांना आपण दिली ती संधी त्याच्यातून मुक्त होण्याचं काम हे करण्याच्याबद्दलचा विचार करावा लागेल. आणि राऊतांच्या या पुस्तकामुळे आणि विशेषतः आता सांगण्यात आलं की इंग्लिश आणि हिंदीमध्ये सुद्धा करणार आहे, त्याचा परिणाम निश्चित जो लोकप्रतिनिधी असतील, लोकशाहीच्या संबंधीची आस्था ज्यांना आहे ते लोक त्याचा विचार करतील. त्या कामामध्ये तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे की अशांच्या पाठीशी उभं राहणं, आणि हे काम जर केलं तर माझी खात्री आहे की संजय राऊतांनी जे लिखाण केलं ते खऱ्या अर्थानं फलदायी ठरलं असा निष्कर्ष काढता येईल. एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द सोडतो.
धन्यवाद पवार साहेब. खरं तर पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला असं कळेल किंवा पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला सकारात्मकता कळेल असं आम्ही सारखं म्हणतोय, पण मला आज सांगायला भाग पडत आहे की पुस्तकाची एकही प्रत उपलब्ध नाही.